नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, तीन पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना रब्बी मदत मंजूर, पण खात्यात किती जमा होणार संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती करतो की तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पुरामुळे गेल्या जून ते सप्टेंबर या कालावधीत पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या अकोला जिल्ह्यातील तीन लाख छप्पन्न हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये या विशेष मदतीला शासनाची मंजुरी मिळाली आहे. एकूण तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख अडुसष्ट हजार रुपये इतका अर्थसंकल्पीय निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र दहा दहा नोव्हेंबरपासून डी बी टीद्वारे रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू असूनसुद्धा तेरा नोव्हेंबरपर्यंत किती शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा झाली याची अधिकृत माहिती जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नाही, अशी गंभीर गंभीर स्थिती समोर आली आहे. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, महिना नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या किती ते आता सविस्तर पाहू. मित्रांनो, जून महिन्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या होती सात हजार पाचशे सत्याहत्तर. जुलै महिन्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या होती अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव. ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या होती एक लाख सत्तावीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव आणि सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या होती दोन लाख नऊ हजार चारशे सत्तावन्न. या चार महिन्यात तब्बल तीन पॉईंट छप्पन्न लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खरीप पिके अतिवृष्टी, सलग पाऊस व पुरामुळे उद्ध्वस्त झाली होती. हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टर मर्यादेपर्यंत विशेष मंजुरी. कृषी हंगामावर आलेल्या संकटाची तीव्रता लक्षात घेऊन शासनाने हेक्टरी दहा हजार रुपये कमाल तीन हेक्टरपर्यंत मर्यादा ठेवून देण्यास शासनाने मंजुरी दिली. शेतकरी मित्रांनो, यामध्ये हरभरा, गहू, ज्वारी, मोहरी आदी पिकांची पेरणी सुरू करून बसले आहेत. मात्र खरीप नुकसानीनंतर रब्बीसाठी जाहीर झालेल्या मदतीचा लाभ बहुसंख्य शेतकऱ्यांना अजूनही मिळालेला नाही अशी स्थिती आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि मदत कधी मिळणार? मित्रांनो, रब्बी पेरणी सुरू झाली पण मदत मिळाली नाही. डीबीटीची खात्रीशीर माहिती प्रशासन देत नाही. मदत मिळाल्यासच पुढील खर्च भागवता येणार आहे. नुकसान झाल्यानंतर महिनाभरापेक्षा अधिक वेळ उलटूनही मदतीची भूमिका अस्पष्ट असल्याने शेतकरी प्रशासनाकडून स्पष्ट आणि अधिकृत आकडेवारीची मागणी करत आहेत. मित्रांनो, प्रशासनाची जबाबदारी वाढली. जिल्ह्यात लाखो शेतकऱ्यांना मदत मंजूर असताना डीबीटी स्थितीची आकडेवारी उपलब्ध नसणे, रब्बी हंगाम सुरू असताना मदत न पोहोचणे या सर्व गोष्टी प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण करत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता लाखो शेतकरी अजूनही चिंतेत आहेत. त्यांची नुकसान भरपाई अजून मिळालेली नाही, पण लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील असे आवाहन देखील आता सरकारच्या माध्यमातून केले जात आहे. धन्यवाद.